गड, किल्ले आणि महाराष्ट्राची शौर्यगाथा. एका गडावर उभं राहून जेव्हा सूर्य मावळतो तेव्हा दिसतं मराठ्यांचा तेजस्वी इतिहास. मित्रांनो, महाराष्ट्राचे सांस्कृतिक ठेवा या नव्या मालिकेत तुमचं मनपूर्वक स्वागत. आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्राच्या अभिमानाचं, शौर्याचं आणि संस्कृतीचं प्रतीक गड आणि किल्ले. maharashtra म्हणजे केवळ सह्याद्रीच्या डोंगररांगा नाहीत, तर इतिहासाचे साक्षीदार असलेले गड आणि किल्ले आहेत. शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेची पायाभरणी ही गडावरूनच केली. रायगड म्हणजे राजधानी, तोरणा म्हणजे क्रांतीची सुरुवात, तर सिंहगड म्हणजे त्यागाची शिखरगाथा. गड म्हणजे केवळ लढाया झालेली जागा नाही, तर परंपरा आणि श्रद्धेचं केंद्र देखील आहे. दरवर्षी होणाऱ्या गडकोट मोहिमा, शिवजयंतीच्या मिरवणुका, गडावरचा पोवाडा आणि ढोलताशांचा गजर हे सगळं जिवंत ठेवतं आपल्या इतिहासाला. गड म्हणजे असते एक भावना, जिच्याशी महाराष्ट्राचं स्वाभिमान जोडलेला आहे. महाराष्ट्रातील लोककला म्हणजे समाजाचा आत्मभान. पोवाड्यांमध्ये वीरगाथा, लावणीत सामाजिक भाष्य आणि भारुडात अध्यात्म, या सगळ्यांचं केंद्रबिंदू कधी ना कधी गड किल्लेच होते. गडावरच्या जागृत देवता, त्या त्या गडांचे खास सण आणि पारंपरिक नृत्य, गाणी ही गडांची सांस्कृतिक समृद्धी दर्शवतात. आज गड ट्रेकिंगचं केंद्र बनले आहेत, पण तेवढ्यावरच न थांबता आपण या गडांवर स्वच्छता, संवर्धन आणि माहिती फलक लावून त्या संस्कृतीचे जिवंत संग्रहालय बनवू शकतो. गड म्हणजे केवळ सेल्फीसाठी जागा नाही, कारण गड टिकले तर इतिहास टिकेल, गड जपले तर संस्कृती जपली जाईल. तर तुम्हाला सगळ्यात आवडता गड कोणता हे कमेंटमध्ये नक्की सांगा. पुढील भागात आपण पाहणार आहोत महाराष्ट्रातील सण आणि त्यामागचं विज्ञान. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या मराठी संस्कृतीशी जोडलेलं राहण्यासाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.